पन्नास मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. टाउन प्लॅनिंग संदर्भात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांशी चर्चा. भेटीनंतर राज ठाकरेंची प्रतिक्रिया. वाहतूक समस्या आणि पार्किंग संदर्भात काही नमुने मुख्यमंत्र्यांना दिलेत. ट्रॅफिक संदर्भात काही कठोर कारवाई आवश्यक, राज ठाकरेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कबुतरं आणि हत्ती या प्रश्नांपुढे मूलभूत विषय मागे पडतायत. मूळ मुद्द्यावर चर्चा करून सरकारनं युद्ध पातळीवर उपाययोजना कराव्यात, तज्ज्ञांची मदत घ्यावी, राज ठाकरेंचं वक्तव्य. मुंबईत कायद्याला न जुमानणं वाढत चाललंय, राज ठाकरेंकडून संताप व्यक्त. रस्ते बांधणं हा धंदा झालाय, खराब रस्ता बांधून पुन्हा टेंडर काढलं जातं, राज ठाकरेंकडून संताप व्यक्त. तर अशी कामं करणाऱ्यांनाच वारंवार निवडून दिलं जातंय असं म्हणत राज ठाकरेंची टीका. गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री असताना भुजबळ बैठक घेत असल्यानं चर्चांना उधाण. दरम्यान नाशिकचा मंत्री म्हणून आपल्याला शंभर टक्के अधिकार, भुजबळांचं वक्तव्य. छगन भुजबळ तेल लावलेले पैलवान, ते तेल लावून काय काय करतील हे यानंतर समजेल. गिरीश महाजन भुजबळांसमोर बच्चा, नाना पटोलेंची खोचक टीका. सिनियर नेते म्हणून भुजबळांकडे बघितलं जातं, जर आढावा घेतला तर काय हरकत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया. एखाद्याला कामाचा अनुभव असेल, त्यांनी आढावा घेतला तर काही चुकीचं नाही, अजित पवारांचं वक्तव्य. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर मोठी जबाबदारी. Maharashtra तील सर्व पक्षीय नेत्यांशी devendra fadnavis संवाद साधणार, विश्वसनीय सूत्रांची एबीपी माझाला माहिती. उपराष्ट्रपती पदासंदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राजनाथ सिंग यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांची माहिती. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नामांतर, वेल्हे तालुक्याचं नाव नाव राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी राजगडाच्या पायथ्याशी वेल्हा तालुका. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्र्यांचा निर्णय. डीपीडीसीचा पाच टक्के निधी खर्च करण्यासाठी आता लागणार वित्त विभागाची परवानगी. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. हा निधी अनावश्यक गोष्टींसाठी खर्च होऊ नये यासाठी नवे नियम. मिठी नदी घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून कंत्राटदार शेरसिंग राठोडला बोरिवलीमधून अटक. एफ I R मध्येही कुठेही शेरसिंगचं नाव नमूद नव्हतं, परंतु तपासादरम्यान त्याचं नाव समोर आलं होतं. वसई विरारच्या माजी आयुक्तांच्या भ्रष्टाचाराचा ईडीकडून कच्चा चिठ्ठा असा उल्लेख. माजी आयुक्त अनिल पवारांच्या कार्यकाळात दोनशे पंच्याहत्तर कोटींचा भ्रष्टाचार, तर अनिल पवारांच्या कार्यकाळात पाच पूर्णांक पंच्याहत्तर कोटी स्क्वेअर फूट कामं मंजूर.
जळगावमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात निदर्शनं. हिंदू दहशतवाद या उल्लेखावरून संताप. पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्याचा आरोप. पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची हिंदुत्ववादी संघटनेची मागणी. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रामभाऊ गायकवाड यांचा सरकारला थेट इशारा. मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास येणाऱ्या कार्तिकीला पंढरपुरात उपमुख्यमंत्र्यांना पूजा करू देणार नाही, रामभाऊ गायकवाड यांची भूमिका. जिल्हा परिषदेच्या एक हजार एकशे त्र्याऐंशी कर्मचाऱ्यांवर होणार कारवाई. महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. सर्व जिल्हा परिषदेच्या सीईओंना कारवाई करण्यासाठी आदेश. राज्य नागरी सेवा नियमांतर्गत कारवाई होणार. अमित शहा कोणत्या नैतिकतेच्या गप्पा मारतायत? सामनाच्या अग्रलेखातून सवाल. विरोधकांची एकजूट पाहून शहा, मोदी, फडणवीस भयभीत. सामनातून सरकारला सरकारवर निशाणा. तर नवे संशोधक विधेयक हा राष्ट्रद्रोह असल्याचं अग्रलेखात म्हटलंय. बाळासाहेब ठाकरेंनी करप्शन क्वीन म्हणून उल्लेख केला, त्यांना मॅडम सोनिया म्हणताना लाज वाटली नाही का? भाजपच्या नवनाथ बन यांची संजय राऊतांवर टीका. हिंमत असेल तर पत्रकार परिषदेत उत्तरं देण्याचं आव्हान. ब्राह्मण समाजाच्या विकासासाठी तब्बल सहा वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी महामंडळाचं कार्य, शासकीय नियुक्त्यांचा मार्ग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून मोकळा. वर्ध्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्यावेळी कार्यकर्त्यांनी प्लास्टिक पिशवीतून गुलदस्ते आणले होते. यावर अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली. बेस्ट पतपेढी निकालानंतर भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलंय. दादरच्या सेनाभवन परिसरात भाजपची जोरदार बॅनरबाजी. ठाकरे ब्रँड कोमात, स्वदेशी देवाभाऊ जोमात असा बॅनरवर मजकूर. जाहिरात करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या भाषणाचा बनाव केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एका डॉक्टरविषयी माहिती देऊन त्यांचीच औषधं घ्या असं आवाहन करणारा व्हिडिओ मुख्यमंत्र्यांनीच उघड केली डॉक्टरची चापलूसी. पुणे शहरातील अनेक भागात पुणे महानगरपालिकेची अतिक्रमणाविरोधात मोहीम. अनधिकृत बांधकामं, आस्थापना आणि अतिक्रमणांवर पुणे महानगरपालिकेचा कारवाईचा बडगा. गणेशोत्सवानंतर ठाण्यातील बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यात येणार आहे. शिल्लक राहिलेल्या सहाशे ब्याऐंशी बांधकामांचा वीज पाणीपुरवठा तोडण्यात येईल. या बांधकामांविरो बांधकामधारकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. गणेशोत्सव काळात मुंबई ते गोवा या राष्ट्रीय महामार्गावर तेवीस ऑगस्टला मध्यरात्री बारा पासून ते अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री अकरा पर्यंत अवजड वाहनांना बंदी असेल. मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत असल्यानं हा निर्णय. तुळजाभवानीचा धर्म आणि देणगी दर्शन आजपासून पूर्ववत. भाविकांना कमी वेळेत आणि जवळून दर्शन घेता येणार.
मुंबईतल्या जीएसबी गणेश मंडळानं उतरवला चारशे चौऱ्याहत्तर कोटींचा विमा. सोनं आणि दागिन्यांचं मूल्य वाढल्यानं विमाही वाढवला. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीकडे हे विमा काढण्यात आलाय. स्वयंसेवक, पुजारी, आचारी आणि रक्षा कर्मचाऱ्यांना विम्याचं संरक्षण. मुंबई व्यापारी पेठेचे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या हस्ते उद्घाटन. तरुण आणि तरुणींना व्यवसायामध्ये पुढे यावं अशी यासाठी प्रयत्न, मनसे नेते यशवंत किल्लेदार यांची प्रतिक्रिया. मुंबई विद्यापीठाकडून पदवी आणि पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला पंचवीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पुनर्परीक्षा, पुनर्मूल्यांकनाचे निकाल जाहीर, विलंब झाल्यानं निर्णय. कोळशाचं उत्पादन हे बारा पूर्णांक तीन टक्क्यांनी घटलंय. ही पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण आहे. तर खनिज तेलाचं उत्पादन सलग सातव्या महिन्यात आक्रसत एक पूर्णांक चार टक्क्यांनी कमी झालंय. जीवन विम्यासह आरोग्य विमा स्वस्त होणार आहे. केंद्राचा पॉलिसींवरील जीएसटी काढून टाकण्याचा प्रस्ताव, सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत. आणि आगार ते गेटवे मेट्रो अकरा मार्गिकेला मंजुरी. पंधरा दिवसात प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार. केंद्राची मान्यता मिळाल्यावर निविदा प्रक्रिया राबवली जाईल. मोनोरेल बंद पाडल्याच्या घटनेचा अहवाल तीन दिवसात द्या. एमएमआरडीएचे महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाला आदेश. मुंबईतील चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान मंगळवारी संध्याकाळी मोनोरेल बंद पडली होती. मोनोरेल ओव्हरलोड झाल्यास गाडी पुढे न सोडण्याचा एमएमआरडीएचा निर्णय. क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाल्यास प्रवाशांना गाडीतून सुरक्षितपणे उतरवून नंतरच गाडी पुढे सोडण्यात येणार. मुसळधार पावसानं मुंबईकरांना झोडपलं असताना आता पावसाळी आजारांचा तापही वाढलाय. डेंग्यू रुग्णांची संख्या चारशे चार झाली असून मलेरियाचे सहाशे चौऱ्याहत्तर रुग्ण आहेत. गडचिरोलीतील अनेक तालुक्यात डेंग्यूचा प्रकोप. आतापर्यंत तालुक्यातील सहा जणांचा डेंग्यूमुळे मृत्यू झालाय. आरोग्य विभागाच्या कार्यप्रणालीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बैलपोळ्यासाठी बीड बाजारपेठ सजली आहे, पण बैलांची संख्या मात्र घटली आहे. शेतकऱ्यांकडून बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. घुंगरू, वेसण, गोंडे, रंगीबेरंगी दोऱ्यांनी बाजारपेठा सजल्यात. बैलांची संख्या घटल्यानं बाजारपेठांवर परिणाम होतोय. उद्या देशभरात पोळ्याचा सणाचा उत्साह. बैलपोळा हा शेतकऱ्यांच्या श्रमाचा श्रम शेतकऱ्यांच्या श्रमाचं प्रतीक. अकोल्यासह विदर्भातील बाजारपेठांमध्ये बैलांच्या साज शृंगारासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. लोणावळ्यात महिलांची फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. काही पर्यटक महिला दारूच्या नशेत रस्त्यावर, परिणामी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
नागपुरात नग्न व्हिडिओ पाठवत महिलेसोबत अश्लील कृत्य करणाऱ्या भोंदूबाबावर गुन्हा दाखल झालाय. हबीबुल्ला मालिक उर्फ मामा असं आरोपी भोंदूबाबाचं नाव आहे. महिलेच्या तक्रारीनंतर त्याला अटक करण्यात आली आहे. नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरासमोर रिक्षाला मालवाहतूक ट्रकची जोरदार धडक. या अपघातात रस्ता ओलांडणाऱ्या मायलेकींचा मृत्यू झालाय. भंडाऱ्यात भरधाव एसटी रस्त्यावरून उतरून शेतात शिरली. वेळीच बस नियंत्रित झाल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. दहा प्रवासी जखमी झालेत. घटना भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील खडकी ते पालोरा या मार्गावर घडली. अलिबागवरून सिडकोकडे जाणाऱ्या एसटी बस चालकाला भर रस्त्यात मारहाण करण्यात आली. वाहन रस्त्यात उभं असल्यावरून हा वाद झाला. मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीआरपीएफ जवानाच्या दुचाकीला चितळाची धडक. या अपघातात सीआरपीएफ जवानाचा मृत्यू झालाय. भंडाऱ्या.